हिंगणघाट येथील गिमाटेक्स वणी युनिटच्या कामगारांकडून मृत कामगारांच्या कुटुंबियांना मदतीचा हात देण्यात आलाय. हिंगणघाटमधील गिमाटेक्स वणी युनिट येथील दिवंगत कमलाकर ठाकरे हे कामगार रिंगफेम विभागात कार्यरत होते. हृदयविकाराच्या धक्क्यानं त्यांचे जुलै दोन हजार चोवीसमध्ये आकस्मिक निधन झालं. त्या अनुषंगाने वर्धा जिल्हा सुती मिल मजदूर संघटनेचे अध्यक्ष तथा आमदार समीर कुणावार तसेच संघटनेचे उपाध्यक्ष मिलिंद देशपांडे यांच्या निर्देशानुसार गिमाटेक्सचे फॅक्टरी मॅनेजर शाकीर पठाण यांच्याकडे पाठपुरावा करून मृत कामगाराच्या परिवाराला आर्थिक मदत देण्याची मागणी केली. व्यवस्थापन आणि संघटना यांच्यातील कराराप्रमाणे प्रति कामगार शंभर रुपये वेतनातून कपात करून एकूण रुपये एक लाख बेचाळीस हजार तीनशे रकमेचा धनादेश दिवंगत कामगारांच्या परिवाराला आर्थिक मदत म्हणून देण्यात आला. आमदार समीर कुणावार यांच्या स्थानिक जनसंपर्क कार्यालयात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Hinganghat, Wardha.